खाली वाकू, खाली वाकला आणि खाली होतं.
फोन केला तुम्ही?
तुझे इतके ना अशी भंगार पोरं एक पण नाही वाटत बघ. शिवांशला कशी काम करू लागतो, बोलतो किती, तुझ्यापेक्षा बारीक आहे, तरी पण वागतो कसं. किती वेळा सांगायचं, सुधरायचंच नाही का आपल्याला?
वा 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 वा, एकच नंबर.
नावं ठेवून घ्यायला माझ्या वाटते वाटतं. एकदा सांगितलं पोराने ऐकायला पाहिजे जरा नीट.
आता मस्त दिसायला लागला तो, क्यूट झाला एकदम.
टोपी घाल.
टोपी घाल बाळा, थांब.
मग काय बिना टोपीचं काय इकडे तिकडे टोपी घाल.
नाही, ही ही ही.
ती नको घालू शिकलेली.
ती खराब आहे पण
खरं नाही, चांगली.
ते चॅनलला बाळा हे नाही होणार, मग मला सूट नाही होणार ते चॅनलला सूट नाही करता येणार ते. कुठे फिरतो पहिला, कुठे फिरतो पहिला? माझ्याकडे फिरा. झालं?
थांबा एक मिनिट झालं.
मला फक्त 2 मिनटं फक्त, मला फक्त एक 30 सेकंद दे फक्त, आणि मग तुला मी चालू करायला सांगणार आहे.
आई वरती करायचं नाही, शिस्तीत सरळ बोलायचं, इकडं तिकडं बघायचं नाही.
आनंद आहे की मी आलेलो आहे पावडेवाडी वाडा या ठिकाणी. आपण ज्या ज्या व्यक्तीचा आवाज ऐकणार आहोत ती व्यक्ती आहे एक 5 वर्षाचा मुलगा आहे. आपण पाहू शकता इतका सुंदर त्याने नटलेला आहे आणि आज आनंद एवढाच वाटत आहे की आज आपण तुम्ही मी तर आनंदित होणार आहेच, परंतु तुम्ही सर्व प्रेक्षक या मुलाचा आवाज ऐकून आनंदी होणार आहात. याचं कारण आहे की हा मुलगा आहे फक्त 5च वर्षाचा. आपण बघू शकतो 5 वर्षाची मुलं काय करू शकतात ते. तर आपण त्याचा पहिला आवाज ऐकूया. व्हिडिओ आवडल्यास मला कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आपण त्याचा आपण आवाज त्याचा आपण आता ऐकत आहोत.
आता विश्वास मके देवे येणे वाग्यत्न तोषावे तोषोनी मज द्यावे पसाय दाने जे खरांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाडो भूतास परस्पडे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जाओ विश्व स्वधर्म सूर्य पाहो जो जे वांचिल तो ते राहो प्राणी जात वर्ष सकळ मंगली ईश्वर निष्ठांची मांडियाली अनवरत भूमंडली भेट तू या तया भूता चला कल्पतरूंचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलतेचे पियुषांचे चंद्रमेच्या लांछना नाटन हे जे थापईना जे सर्वांना सोयरे होतु किंबहुना सर्व सुखी, पूर्ण होनी तिन्ही लोकी, भजिजो आती पुरखी. अखंडित आणि ग्रंथ वजीविये विशेषी लोकिवे, दुष्टा दुष्ट विजय होवावेजी. हे सराव आहो विनदान पसाव, येणे वागे येणे वरे वागे देव सुखिया झाला, सुखिया झाला.
बोल, टेक करते.
महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील पसायदान पाठवले आहे.
गडबड झालं.